नमस्कार. कधी विचार केलाय का की एक लहान मूल जगाकडे नक्की कसे बघत असेल? त्यांचे विचार आपल्या विचारांपेक्षा इतके वेगळे का असतात? आज आपण ह्याच प्रश्नांच्या उत्तरांचा शोध घेणार आहोत आणि आपल्याला ह्यात मदत करणार आहे महान मानसशास्त्रज्ञ जीन पियाजे यांचा सिद्धांत. खरं तर ही आहे मानवी मनाच्या विकासाची एक अविश्वसनीय गोष्ट. हो, प्रश्न अगदी सोपा वाटतो नाही का? लहान मुलं मोठ्यांसारखा विचार का करत नाहीत याचं कारण ते फक्त छोटे प्रौढ नसतात. जीन पियाजे यांनीच हे कोडं उलगडलं. त्यांनी दाखवून दिलं की मुलांची विचार करण्याची पद्धतच पूर्णपणे वेगळी असते, ती टप्प्याटप्प्याने विकसित होते. चला तर मग बघूया हे नक्की कसं घडतं. चला या प्रवासाच्या अगदी सुरुवातीला जाऊया. कल्पना करा की आपण नुकतेच जन्माला आलोय. आपल्यासाठी जग म्हणजे काय असतं? फक्त स्पर्श, आवाज, चव आणि दृष्टी, हो ना? हाच आहे आपल्या प्रवासाचा पहिला टप्पा. तर पहिला टप्पा आहे संवेदी चालक टप्पा, जो जन्मापासून साधारण दोन वर्षांपर्यंत असतो. या काळात मूल म्हणजे एक छोटा शास्त्रज्ञ असतो आणि त्याची प्रयोगशाळा त्याचं स्वतःचं शरीर. तोंडात वस्तू घालणं, हाताने प्रत्येक गोष्टीला स्पर्श करणं, वेगवेगळे आवाज ऐकणं, प्रत्येक संवेदना म्हणजे एक नवीन शोध असतो. म्हणजे या वयात शिकण्याची सगळी प्रक्रिया ही शारीरिक असते. पण याच काळात ना एक खरी जादू घडते. मुलाच्या मनात एक मोठी क्रांती होते, जिला पियाजे वस्तुस्थायित्व किंवा ऑब्जेक्ट परमनन्स असं म्हणतात. आणि हा विकासाचा एक प्रचंड मोठा मैलाचा दगड आहे असं समजा. अच्छा, मग हे वस्तुस्थायित्व म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर जे दिसत नाही ते अस्तित्वातच नाही या विचारातून बाहेर पडणं. बघा, सुरुवातीला जर तुम्ही एखादा खेळणं लपवलं तर त्या मुलासाठी ते जणू गायबच झालं. पण हळूहळू त्याला कळायला लागतं की अरे, चादरीखाली लपवलेलं खेळणं अजूनही तिथेच आहे. आणि मग काय, सुरू होतो शोधाचा एक मजेशीर खेळ. चला तर मग आता आपण पुढच्या टप्प्यात प्रवेश करतोय. हा आहे पूर्व सांकेतिक टप्पा, जो साधारण दोन ते सात वर्षांच्या मुलांमध्ये दिसतो. इथे ना एक नवीनच जग उघडतं, भाषा आणि कल्पनांचं. पण थांबा, तर्काची गाडी अजून प्लॅटफॉर्मवरच आहे, ती सुटलेली नाही. या टप्प्याची सगळ्यात मोठी आणि मजेशीर खासियत म्हणजे आत्मकेंद्रित विचार. आता याचा अर्थ मुलं स्वार्थी असतात असा अजिबात नाही, तर त्यांना हे समजायलाच खूप अवघड जातं की दुसऱ्या माणसाचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो. त्यांना वाटतं जे मला दिसतंय तेच सगळ्यांना दिसतंय, आणि याचमुळे त्यांचे तर्क ऐकण्यासारखे असतात. हे तर एकदम क्लासिक उदाहरण आहे. तुम्ही एक प्रयोग करून बघा. एकाच मापाचं पाणी दोन वेगवेगळ्या आकाराच्या ग्लासात ठेवा, एक उंच आणि अरुंद आणि दुसरा रुंद आणि छोटा. लहान मुलांना नेहमी वाटेल की उंच ग्लासात जास्त पाणी आहे. का? कारण त्यांचं मन एकावेळी फक्त एकाच गोष्टीवर लक्ष देऊ शकतं आणि ती म्हणजे उंची. आकार बदलला तरी प्रमाण तेच राहतं, हा तर्क त्यांच्या मनात अजून आलेलाच नसतो.
आणि आता या प्रवासामध्ये एक मोठं वळण येतंय, एक टर्निंग पॉइंट. इथून पुढे विचारांना तर्काचे पंख फुटायला सुरुवात होते. आपण ह्याला तर्काची पहाट म्हणू शकतो. तर आपण पोचलो आहोत तिसऱ्या टप्प्यात, ठोस क्रियात्मक टप्पा. हा साधारणपणे सात ते अकरा वर्षांपर्यंत असतो. आता मुलांचं जग जास्त सुसंगत, जास्त लॉजिकल होतं. ते आता तर्क लावू शकतात. पण थांबा, इथे एक छोटीशी अट आहे. हा तर्क फक्त त्याच गोष्टींवर चालतो ज्यांना ते पाहू शकतात, ज्यांना ते स्पर्श करू शकतात. अमूर्त कल्पना अजूनही त्यांच्या आवाक्याबाहेरच असतात. या टप्प्यात असं समजा की मुलांच्या डोक्यात जणू काही नवीन ॲप्स इन्स्टॉल होतात. ते आता वस्तूंचं वर्गीकरण करू शकतात, त्यांना लहान मोठे अशा क्रमानं लावू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे त्यांना संरक्षण किंवा कॉन्झर्वेशन ही संकल्पना कळायला लागते. चला बघूया हे काय आहे. आता हा फरक बघा, किती मोठा आहे. आधीच्या टप्प्यात जे मूल उंच ग्लासमुळे गोंधळून जायचं, तेच मूल आता तुम्हाला एकदम ठामपणे सांगेल की नाही, दोन्ही ग्लासात पाणी सारखंच आहे. त्याला आता हे कळलेलं असतं की फक्त भांड्याचा आकार बदलल्यानं आतल्या वस्तूचं प्रमाण बदलत नाही. हा तार्किक विचारांमधला एक खूप मोठा बदल आहे. आतापर्यंतचा प्रवास ठोस वस्तू आणि अनुभवांचा होता, नाही का? पण आता आपण अशा टप्प्यावर पोचलो आहोत जिथे विचार भौतिक जगाच्या सगळ्या सीमा ओलांडून थेट अमूर्त कल्पनांच्या जगात प्रवेश करतो. आणि हा आहे शेवटचा आणि सगळ्यात प्रगत टप्पा, औपचारिक क्रियात्मक टप्पा, जो साधारणपणे अकरा वर्षानंतर सुरू होतो. इथे विचारांना जणू पूर्ण स्वातंत्र्य मिळतं. मन आता केवळ जे आहे त्यावर नाही, तर जे असू शकतं यावरही विचार करायला लागतं. मग या टप्प्यात असं काय वेगळं घडतं? तर आता प्रेम, न्याय, स्वातंत्र्य यांसारख्या अमूर्त संकल्पना समजू लागतात. एखादी समस्या सोडवताना सर्व शक्यतांचा विचार करून एका शास्त्रज्ञाप्रमाणे पद्धतशीरपणे उत्तर शोधता येतं. विचार ठोस वास्तवातून सुटून कल्पनांच्या जगात उंच उड्डाण करतो. जर असं झालं तर? हा एक साधा प्रश्न वाटतो, नाही का? पण खरं तर याच प्रश्नामध्ये या शेवटच्या टप्प्याचा संपूर्ण सार दडलाय. विचार करा, जगात गुरुत्वाकर्षण नसतं तर काय झालं असतं? जगातले सगळे लोक खरेच बोलू लागले तर काय होईल? अशा काल्पनिक प्रश्नांवर विचार करण्याची आणि त्यातून तर्कशुद्ध निष्कर्ष काढण्याची क्षमता इथेच विकसित होते. तर आपण हे चारही टप्पे पाहिले, जन्मापासून ते प्रौढ विचारांपर्यंतचा हा अद्भुत प्रवास. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे सगळं जाणून घेण्याचा उपयोग काय? अहो, हा सिद्धांत फक्त पुस्तकात ठेवण्यासाठी नाहीये. याचा आपल्या शिक्षण पद्धतीत आणि मुलांना समजून घेण्यात खूप मोठं महत्त्व आहे. पियाजे यांचा सिद्धांत आपल्याला एक खूप मोलाची गोष्ट सांगतो. आपण मुलांना काय शिकवतो यापेक्षा कसं शिकवतो हे जास्त महत्त्वाचं आहे. मुलांच्या विकासाच्या टप्प्यानुसार शिकवण्याची पद्धत बदलायला हवी. लहान मुलांना कृतीतून आणि अनुभवातून शिकवायला हवं, तर मोठ्या मुलांना तार्किक आणि अमूर्त विचार करायला प्रोत्साहन द्यायला हवं. एकच साईज सगळ्यांना फिट हा नियम इथे चालत नाही.
तर आपण पाहिलं की कसे एक निरागस मन हळूहळू मोठं होतं, तर्क आणि अमूर्त विचारांच्या जगात प्रवेश करतं. पण एक प्रश्न मनात येतोच, नाही का? पियाजेच्या या चौथ्या टप्प्यावर पोचल्यावर आपला बौद्धिक विकास खरोखरच थांबतो का, की हा प्रवास आयुष्यभर असाच सुरू राहतो? यावर नक्की विचार करा.